इतिहास म्हणजे केवळ तारखा आणि लढाया नसतात, ती असते शौर्याची, आत्मसन्मानाची आणि बलिदानाची एक गाथा. अशा इतिहासातील एक तेजस्वी नाव म्हणजेच महाराणा प्रताप. आज तुमच्यासाठी एक खास पुस्तक घेऊन आलो आहे. रीमा हुजा यांनी लिहिलेलं आणि मीना शेटे यांनी मराठीमध्ये अनुवादित केलेलं पुस्तक, ज्याचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे, महाराणा प्रताप एक अजेय योद्धा. हे पुस्तक त्यांच्या जीवनावर आधारित एक अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी चरित्र आहे. आजच्या भागात आपण या पुस्तकावर सविस्तर आढावा घेणार आहोत. पुस्तकाची रचना, लेखिकेची माहिती आणि हे पुस्तक का वाचायला हवं हे सर्व मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. सगळ्यात आधी आपण लेखिकेबद्दल जाणून घेऊया. डॉक्टर रीमा हुजा या एक नामवंत इतिहासकार, संशोधक आणि लेखिका आहेत. त्यांचा अभ्यास प्रामुख्याने राजस्थानचा इतिहास, राजपूत संस्कृती आणि भारतीय मध्ययुगीन इतिहास या विषयांवर आहे. त्यांनी अनेक ऐतिहासिक संशोधन प्रकल्पांमध्ये सहभाग घेतला असून भारत सरकार आणि विविध विद्यापीठांसोबत काम केले आहे. त्यांची लेखनशैली अभ्यासपूर्ण पण वाचकप्रिय आणि ओघवती आहे. त्यातून इतिहास कोरडाठर न वाटता जिवंत आणि रंगतदार भासतो. या पुस्तकात महाराणा प्रताप यांच्या जीवनाचा संपूर्ण पट वाचकांसमोर उभा राहतो. त्यांनी बालपणात घेतलेले निर्णय, युवराजपदाची जबाबदारी, वडिलांच्या मृत्यूनंतरचे कठीण दिवस आणि मुघल सम्राट अकबराशी झालेला संघर्ष हे सारे प्रसंग तपशीलवार मांडले आहेत. विशेषतः Haldighati च्या युद्धाचं वर्णन हे इतकं प्रभावी आहे की वाचकांच्या डोळ्यांसमोर त्या रणभूमीचा जिवंत अनुभव येतो. लेखिका केवळ लढाया सांगत नाही, तर महाराणा प्रताप यांच्या व्यक्तिमत्वातील विविध पैलू, त्यांची नीतिमत्ता, लोकांवरील प्रेम, राजधर्माप्रती निष्ठा आणि स्वराज्याची तळमळ हे सर्व दाखवतात. आता आपण जाणून घेऊया की हे पुस्तक का वाचावं. महाराणा प्रताप हे केवळ योद्धे नव्हते, तर एक आदर्श नेता, दूरदर्शी राजा आणि स्वतःच्या तत्वांवर अडून राहणारे स्वाभिमानी व्यक्तिमत्व होते. आजच्या तरुण पिढीला योग्य दिशा देणारा आणि प्रेरणादायी असाच हा जीवन प्रवास आहे. रीमा हुजा यांनी या पुस्तकात इतिहासाला केवळ तपशील म्हणून न मांडता तो जिवंत करून दाखवलाय. त्यामुळे वाचकाला इतिहासाचा सजीव अनुभव येतो. या पुस्तकात लेखिकेने ऐतिहासिक दस्तऐवज, शिलालेख, लोककथा आणि इतर पुरावे वापरून अचूक अभ्यासपूर्ण माहिती दिली आहे. त्यामुळे ही केवळ गोष्ट नाही, तर विश्वासार्ह ऐतिहासिक मांडणी आहे. म्हणून या पुस्तकाचा अनुभव प्रत्येकाने हा नक्की घ्यावा.
महाराणा प्रताप हे केवळ एका राजाच्या जीवनावर आधारित पुस्तक नाही, तर अडथळ्यांतही न झुकणाऱ्या मनोबलाचं प्रतीक आहे. रीमा हुजा यांनी आपल्या अभ्यास आणि लेखन कौशल्यातून महाराणा प्रताप यांना एका नव्या पद्धतीने वाचकांसमोर उभं केलं आहे. तुम्ही जर इतिहासात रुची असलेले असाल किंवा स्वाभिमान, नीतिमत्ता आणि राष्ट्रप्रेमाची खरी ओळख करून घ्यायची असेल तर हे पुस्तक नक्कीच तुमच्यासाठी आहे. ही एक अशी गाथा आहे जी प्रत्येक भारतीयाने वाचावी आणि मनात साठवून ठेवावी. वाचकांनो, शौर्य म्हणजे केवळ तलवारीचा उपयोग नाही, तर तत्वांवर अढळ राहणंही असतं. हे समजून घ्यायचं असेल तर महाराणा प्रताप हे पुस्तक तुम्ही नक्की वाचायला हवं. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा हा विशेष भाग? आशा करतो की नक्की आवडला असेल. चला तर मग हे पुस्तक मागवण्यासाठी या पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता किंवा इथे आमचा इन्स्टा I D दिसत असेल तर आमच्या इन्स्टा अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेलच, तर त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.